छोट्या पडद्यावरील वादग्रस्त शो बिग बॉस मराठी येत्या 28 जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. पाचव्या सीझनची सुरुवात होणार आहे. काही दिवसांपूर्वीच या सीझनची नुकतीच घोषणा झाली आणि प्रेक्षकांमध्ये चांगलीच उत्सुकता निर्माण झाली. या सीझनचं होस्टिंग चक्क रितेश देशमुख करणार असल्यामुळे उत्सुकता डबल झाली आहे. आता या सीझनमध्ये कोणते चेहरे आपल्याला पाहायला मिळणार आहे हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. खरं पाहायला गेलं तर रितेशची एंट्री ही सगळ्यात मोठं सरप्राईज प्रेक्षकांना मिळाले. या सीझनमध्ये अनेक सरप्राईज देखील मिळणार आहे असं सोशल मीडियावर म्हटलं जात आहे. मात्र सोशल मीडियावर सध्या एका नावाची चर्चा जोरदार सुरू आहे, ती म्हणजे social media star कोकण हार्टेड गर्ल. कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी अंकिता वालावलकर. हिची चर्चा सध्या चांगलीच रंगली आहे. अंकिताने सोशल मीडियावर आपला खूप मोठा चाहता वर्ग निर्माण केलाय. त्यामुळे सोशल मीडियावर बिग बॉस मराठीची चर्चा रंगली तेव्हापासूनच अंकिताची देखील चर्चा रंगली आहे. त्यामुळे अंकिता आता घरात जाणार आहे का आणि अंकिता जर घरात गेली तर काय धमाके होतील आणि किती कोकणी अंदाज तिचा पाहायला मिळेल हे तर आपल्याला शो सुरू झाल्यावरच कळेल. काही दिवसांपूर्वीच याची तारीख जाहीर झाल्यानंतर यंदा कोण स्पर्धक बिग बॉस मराठीच्या घरात येणार, धूम करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. बिग बॉस मराठीचं बिगुल आता वाजणार आणि स्पर्धकांच्या करामती आता कस लागणार. प्रत्येक आठवड्याला झटका आणि रंगणार मनोरंजनचा धमाका. अशक्य अशा गोष्टींना बनलेला बिग बॉस मराठीचा हा नवा सीझन प्रेक्षकांच्या भेटीस येण्यासाठी सज्ज झालाय. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, कोकण हार्टेड गर्ल बिग बॉस मराठीच्या घरात जाईल का, हे आम्हाला कमेंट बॉक्सला नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.